आता याच्यामध्ये त्यांचा तोल सुटला असं म्हणावं लागेल. एका वरिष्ठ या स्तरावर असलेल्या व्यक्तींच्या संदर्भामध्ये असं बोलू नये, परंतु ज्या स्तरावर त्यांनी बोलायला सुरुवात केलेली आहे कुठलंही तारतम्य न बाळगता अशा प्रकारची प्रतिक्रिया एका पंतप्रधान असलेल्या वरिष्ठ पदावर असलेल्या व्यक्तींनी करणं मला तरी वाटतं की हे त्यांना न शोभणार आहे. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देणं म्हणजे त्यांच्या पायाखालची वाळू सरकते आहे हे आपल्या सर्वांसमोर स्पष्ट झालेलं आहे.
तुम्ही आघाडीच्या दृष्टीने वातावरण एकदम चांगलं आहे. तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रात किती जागा आघाडीला मिळतील?
किती जागा याच्याबद्दल जागेवर म्हटलं तर आमच्या जर मी कमी सांगितलं जास्त आलं तर तुम्ही म्हणाल तुम्ही तेवढेच सांगितले होते, मला ॲनालिसिस करता नाही आलं.
ते महायुतीवाले 45 जागेचा दावा करतायत, ते 45 जागेचा दावा करतायत.
थोडं आणखी पुढे जाऊ द्या म्हणजे मी तुम्हाला सांगू शकेल की काय.
तुम्ही काय, तुमचं काय मत आहे?
नाही, मला असं वाटतंय की मी जरी एका पक्षाचा एक प्रतिनिधी असलो तरी पण तुम्हाला सुद्धा सगळ्या महाराष्ट्राचा अभ्यास आहे. तुम्ही पुण्याला जरी आणि पुण्याला सेंटरला आहे, पुण्याला येणारी इथे जे असतात वेगवेगळ्या प्रांत भागामधून त्या सगळ्यांच्या संदर्भामध्ये माहिती तुम्ही घेऊ शकता. मी एवढंच सांगेल की जेवढं मतदान झालं 5 जागेवर, त्या 5ही जागा पूर्व विदर्भाच्या congress पक्ष जिंकेल. आणि त्यांनी सांगावं की मराठवाड्यामधली आणि उर्वरित राहिलेल्या विदर्भामधली कोणती जागा ते जिंकू शकेल, त्याच्यावर मी भाष्य करायला त्यांच्यासोबत चर्चा करायला तयार आहे. परंतु आज परिस्थिती तशाच प्रकारची आहे. मी सांगणं अतिशयोक्ती होईल तुम्हाला की मराठवाड्यामध्ये आम्ही जवळजवळ जागा सगळ्या जिंकतो आहेत, एखादी सोडली तर. त्यामध्ये तुमच्या लागून असलेल्या विदर्भामधल्या आता जे राहिलेल्या जागा आहे 5 जागा, त्यासुद्धा आम्ही जिंकतो आहे. मग आता तुम्ही म्हणाल सगळ्याच जागा तुम्ही जिंकतायत, 48 पैकी 42 तेही सांगतायत, 42 तुम्हीही सांगतायत, आता कोणाचं खरं धरावं? परंतु वारं काय वाहत आहे, वास्तव काय आहे आणि लोक कोणत्या मुद्द्यावर नाराज आहेत, हे जर नाराजी तुम्ही पाहिली आणि मागच्या वेळेला दिलेली आश्वासन पाळले गेले नाहीत हे जर तुमच्या लक्षात आहे सर्व जनतेच्या, तर त्याचे परिणाम दिसून येणार ना. आणि ती चर्चा होत आहे, त्या गावागावामध्ये चर्चा होत आहे आणि दुसरी ही चर्चा होत आहे. जसं हे विषय आहे तशाच प्रकारचं जनतेला हे दुःखही झालेलं आहे की पवार साहेबांसारखा एक राष्ट्रीय स्तरावर असलेल्या नेतृत्वांच्या हातामध्ये त्यांच्याच एका मुलासारख्या असलेल्या एका पुतण्यानी अशा प्रकारचा पवित्रा घ्यायचा आणि त्याला पूर्णपणे मोदींनी आणि अमित शहानी मदत करायची, आणि त्यांच्या हातून पक्षही काढून घ्यायचा आणि चिन्हही काढून घ्यायचं आणि त्याच्याकरता वाटेल तसा सत्तेचा वापर करायचा. निवडणूक आयोगाकडे असेल, कोर्टच्या माध्यमातूनही त्या शंका घेतल्या जातात की अशा प्रकारचा या संदर्भामध्ये कोणाला षडयंत्र करून त्यांच्याकडनं पक्ष आणि चिन्ह काढून घेणं आणि उद्धव ठाकरेजीकडनं सुद्धा पक्ष आणि चिन्ह तुम्ही काढून घेता, हे षडयंत्राचा भाग आहे आणि हे प्रत्येक लोकांना कळलेलं आहे, प्रत्येक मतदारांना कळलेलं आहे की शरद पवारांच्या संदर्भातही यांनी षडयंत्र केलं आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात सुद्धा यांनी षडयंत्र केलं. षडयंत्र करणारी कोण आहेत? जे आज पंतप्रधान असेल, अमित शहाजी असेल किंवा या ठिकाणी बसलेले फडणवीस असतील, यांनी सगळं षडयंत्र केलं आणि मोहरे हे झाले. eknath shinde मोहरे, ajit pawar मोहरा. आज काय गत आहे त्यांची, किती जागा दिल्या आणि त्यांनी म्हणल्याप्रमाणे कोणत्या जागा दिल्या? त्यांनी कधी हिंगोलीच्या त्या खासदारांना घेतलं तुम्ही जबरदस्तीनं प्रेशर टाकून शिंदे, त्यांना उमेदवार देऊ शकलेत का? भावना गवळीला तुम्ही यवतमाळ वाशिममध्ये त्यांच्यावर प्रेशर टाकून घेतलं शिंदे गटामध्ये, आणि शिंदेची काय भाषणं होती विधिमंडळामधली, भाषण केलं मी जेवढे त्या ठिकाणी आलेत एकाला सगळ्यांना ते उमेदवारी देणार आणि सगळ्यांना निवडून आणणार, एक सुद्धा मी कोणी पडू देणार नाही. अहो पडू द्यायचं गोष्ट दूर आहे, तुम्हाला दिलेच किती ते उमेदवारी, आणि त्याच्यामधलंही ज्या पद्धतीने तुमचे उमेदवार बदलवले हे यांना कुठलाही स्वाभिमान राहिलेला नाही आहे. आता त्यांच्यापेक्षाही वाईट परिस्थिती त्यांची होईल. हे तर आता या निमित्ताने समजलं की त्यांना उमेदवारी जी दिली ते BJPनेच उमेदवार कुठे कोणते फिट करायचे ते केले, यांच्या हाती काही ठेवलं नाही. अजितदादांना तर 4 दिले, 2 तर त्याच्यामधले त्यांनीच दिलेले आहेत, 2 उमेदवार तुम्ही निवडून आणा. म्हणजे जे आज संपूर्ण सीटच्या शेअरिंगच्या संदर्भामध्ये पवारसाहेब कधी असायचं नाही, एका बाजूला मुख्य म्हणून मी असायचं. 2009ची निवडणूक, 2014ची निवडणूक, 2019ची निवडणूक, मी त्या ठिकाणी ajit pawar आणि आम्ही दोघंच चर्चा करून त्यांच्याकडे कोणत्या जागा ठेवायच्या आणि आमच्याकडे कोणत्या जागा ठेवायच्या म्हणून आम्ही ठरवायचं. आज तो जो पूर्ण अधिकार होता राज्यामधल्या सगळ्या जागा ठरवण्याच्या संदर्भामध्ये, त्याच्यामधली जी भूमिका असायची, आज कोणती भूमिका आहे अजित पवारांची? आज त्यांना जबरदस्तीनं त्यांच्या घरामधलंच उभं करून त्यांच्या घरामध्ये फूट पाड म्हटल्यावर त्यांनी फूट पाडण्याकरता तयार झाले. एवढे काय मिंदेपणा की आपल्या घरामध्ये पवार साहेबांच्या पितृतुल्य नाही, पूर्ण राज्य नाही, देशाला जे आदरणीय आहे अशा घरामधल्या वडील समान व्यक्तींच्या विरोधामध्ये अशी भूमिका घेण्याची गरज काय? असं कोणतंही झालं की कुठला जीव चालला होता की उद्याच काही फाशीवर देणार होते?
काही कारण नसताना अशी तुम्ही भूमिका घेता, कोण लोक तुम्हाला त्या ठिकाणी पाठीशी उभे राहणार आहे? आणि उद्धव ठाकरे शिंदेंना काय नाही दिलं त्यावेळेला, हे त्यांनी जे बोलले शिंदे, eknath shinde, की उद्धव ठाकरेजींनाच मुख्यमंत्री व्हायचं होतं, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी होतो. तिन्ही पक्षामधून जे दोन दोन प्रतिनिधी असायचे त्यामध्ये मी असायचो. उद्धव ठाकरेंची एक वाणी चार वेळा आले की माझं नाव बिलकुल कुठे उच्चारता कामा नये, मी होणार नाही. म्हणजे मग कोण होणार होतं त्या ठिकाणी? उद्धव ठाकरेच्या नंतर शिंदेशिवाय दुसरं कोण होतं त्यांच्यावर? कारण आमच्याशी चर्चा करायला सुद्धा त्यांनी शिंदेंनाच पाठवलं होतं.